नमस्कार, आज आपण अगदी सोपे रोजच्या घरात असणाऱ्या पदार्थांपासून बनणारे गुळाचे मालपूवा बघणार आहोत. हे मालपूवा प्रत्येक प्रांतात थोड्याफार फरकाने वेगवेगळे बनवले जातात. आजची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मालपुवाची रेसिपी पाहू. तर इथे मालपूवा बनवण्यासाठी 1 कप गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही कुठलंही घ्या, ऑर्गॅनिक गूळ असेल तर अतिउत्तम. आता ह्या गुळात त्याच वाटीच्या मापाने पाणी घालायचं आहे. गूळ पाण्यात चांगलं विरघळून घ्यायचं. गूळ लवकर विरघळवायचं असेल तर गूळ किसून घ्यायचं, म्हणजे गूळ लवकर विरघळेल. हे गूळ आता पूर्ण पाण्यामध्ये विरघळलं आहे, ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे पाव चमचा सुंठ पावडर, साधारण चिमूटभर जिरं पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर, चिमूटभर मीठ, चिमूटभर जायफळ पावडर हे सर्व चाळून घ्यायचं. बडीशेप जिरं दरदरीत वाटून त्याची पावडर केलेली आहे. त्यात चिमूटभर वेलची पावडरसुद्धा घालायची. हे सर्व जिन्नस मालपुवामध्ये घालायचं आहे. ह्याने मालपुवाची चव चांगली लागणार. ते बाजूला ठेवून देऊयात. आता इथे एकाच वाटीच्या मापाने 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याचबरोबर 1 वाटी मैदा घ्यायचा. इथे फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. त्यात 1 चमचा बारीक रवा घालायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आता ही चाळलेली पावडर त्यात मिक्स करायची. त्यात पाव चमचा हळद घालायचं आणि सर्व एकजीव करायचं. आता आपण हे जे गूळ विरघळवून ठेवलं होतं ते एका चाळणीत गाळून घ्यायचं. गुळामध्ये कधी कधी कचरा असं असतं, तर ते असं पाणी गाळून घेतल्याने कुठे कच वगैरे असेल तर निघून जातो. तर हे असं छान गाळून घेतलेलं आहे. आता हे गाळलेलं गुळाचं पाणी ह्या पिठामध्ये थोडं थोडं मिक्स करायचं आणि एकजीव करायचंय. पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. हे असं 2 ते 3 वेळा पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारण 2 ते 3 मिनिटात हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. ह्यात 1 चमचा पिठी साखर घालायची, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची.
पीठ आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर आता झाकण लावून 15 मिनिट बाजूला ठेवायचं. 15 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा ढवळून घ्यायचं. हे अशा पद्धतीने बॅटर झालेलं आहे. आता एका पसरट पॅनवर तेल घालायचं. तेल जास्त पण घालायचं नाही, जेवढं आपला मालपुवा तळला जाईल ह्या हिशोबाने तेल घालायचं आहे. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि चमच्याने हे बॅटर तेलावर सोडून गोल पसरवायचं. साईडने तेल वर सोडायचं. असं वरून तेल सोडल्यावर वरच्या बाजूने पण मालपुवा फ्राय होतो. साधारण 1-2 मिनिटांनी मालपुवा पलटून घ्यायचा. सोनेरी रंगावर मालपुवा तळून घ्यायचा आहे. हा मंद ते मध्यम आचेवर तळायचा. आता हा तळून झालेला आहे. तो चमच्याच्या साहाय्याने तेल गाळून काढून बाहेर काढायचा. हे बघा, अशा पद्धतीने मालपुवा तयार झालेला आहे. आता दुसरा सुद्धा त्याच पद्धतीने करून घेऊयात. पीठ तसंच तेलात सोडायचं. पीठ जर जास्त दाट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून चांगलं ढवळून घ्यायचं आणि ॲडजस्ट करून पीठ मिक्स करायचं. पण पीठ जास्त पातळ पण करायचं नाही. हा पण कडेकडेने हळूहळू फ्राय होत आहे. हा सुद्धा सोनेरी रंगावर तळायचा. मस्त असा मालपुवा तळलेला आहे. तो पलटी करून घेऊयात. तर हा सुद्धा सोनेरी रंगावर तळून झालेला आहे. इथे मी आता काढून घेते. तर अशाच प्रकारे असे बाकीचे मालपुवे करून घ्यायचे. त्याचप्रमाणे इथे एका वेळेला 3-3 मालपुवे सोडून घेतले. तिन्ही पण पलटून तयार झालेले आहेत. मालपुवा बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. ऐन वेळेला गोड काही बनवायचं असेल तर हा पदार्थ लगेचच बनवू शकतो. गौरी गणपतीला, नवरात्रीला हा मालपुवा नैवेद्यासाठी बनवला जातो. काही ठिकाणी हा होळीला सुद्धा बनविला जातो. तर असा हा साधा सिंपल आणि मस्त मालपुवा तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.